नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती दोन हजार पंचवीस बाबत एक महत्त्वाची अपडेट घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, या अपडेटमध्ये आपण आज चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आले आहेत याबाबत अपडेट घेणार आहोत. मित्रांनो बघा, या व्हिडिओमध्ये आपण जवळपास सर्वच जिल्ह्यांचा समावेश करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करूया. तर बघा मित्रांनो, पहिला जिल्हा आहे आपला चंद्रपूर पोलीस. बघा, चंद्रपूर या ठिकाणी दोन हजार एकशे बारा एवढे फॉर्म आज चोवीस नोव्हेंबरपर्यंत आलेले आहेत. पुढचा आहे हिंगोली चालक. मित्रांनो बघा, हिंगोली चालक या ठिकाणी तीन हजार दोनशे पाच एवढे अर्ज आला आहे आणि टोकन नंबर आहे मित्रांनो बघा तीन हजार पाचशे तेवीस. पुढचा आहे अमरावती जिल्हा पोलीस. अमरावती या ठिकाणी पाच हजार एकशे बावीस एवढा टोकन नंबर आला आहे मित्रांनो. पुढचा जिल्हा आहे नागपूर शहर पोलीस. नागपूर या ठिकाणी बारा हजार दोनशे दहा बारा हजार दोनशे दहा एवढे अर्ज आज चोवीस नोव्हेंबरपर्यंत आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे मित्रांनो बघा जळगाव पोलीस. जळगाव पोलीस या ठिकाणी एक हजार सातशे एकोणनव्वद एवढे अर्ज आलेले आहेत आणि मित्रांनो या ठिकाणी बघा टोकन नंबर आहे दोन हजार पाचशे सत्तेचाळीस. पुढील जिल्हा आहे वाशिम पोलीस. वाशिम या ठिकाणी बघा मित्रांनो दोन हजार एकशे साठ एवढे अर्ज आज चोवीस नोव्हेंबरपर्यंत आलेले आहेत. पुढील जिल्हा आहे मीरा भाईंदर पोलीस. मीरा भाईंदर या ठिकाणी आठ हजार पाचशे चौदा हा टोकन नंबर मित्रांनो आज चोवीस नोव्हेंबर रोजी आलेला आहे. पुढील जिल्हा आहे यवतमाळ बँड्समन. मित्रांनो बघा, यवतमाळ बँड्समन या जागेसाठी दोन हजार सॉरी दोनशे शहात्तर एवढे अर्ज आज आलेले आहेत. पुढील जिल्हा आहे वाशिम बँड्समन. वाशिम बँड्समन या जिल्ह्यासाठी मित्रांनो बघा दोनशे ब्याण्णव एवढे अर्ज आजपर्यंत आलेले आहे. तर मित्रांनो एक महत्त्वाची सूचना आहे बघा इथे, तुम्ही जर मित्रांनो बघा आज उद्यामध्ये कुठल्या जिल्ह्याचा फॉर्म भरत असाल तर त्या मित्रांनो जिल भरलेल्या फॉर्मचा फोटो आम्हाला या दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. त्यामुळे काय होईल मित्रांनो बघा, अशा व्हिडिओ बनवण्यासाठी आणि आपल्या मित्रांपर्यंत लेटेस्ट अपडेट पोहोचवण्यासाठी आम्हाला तुमची थोडी मदत होईल. तर बघूया आता पुढील जिल्हा. तर बघा मित्रांनो, पुढील जिल्हा आहे पुणे शहर पोलीस. पुणे शहर पोलीस या ठिकाणी बघा चोवीस नोव्हेंबरपर्यंत वीस हजार सहाशे सतरा एवढे अर्ज आलेले आहेत. पुढचा आहे एस आर पी एफ गट क्रमांक पाच म्हणजेच दौंड. बघा दौंड या ठिकाणी चार हजार दोनशे चाळीस एवढे अर्ज आले आहेत. पुढचा आहे धुळे पोलीस. धुळे या ठिकाणी दोन हजार चारशे एक्कावन्न अर्ज आले आहेत. पुढचा जिल्हा आहे मित्रांनो बघा C P Mumbai police. Mumbai police या ठिकाणी बघा त्रेचाळीस हजार एकशे नव्वद एवढे अर्ज आले आहेत. मित्रांनो आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं होतं की मुंबई पोलीस या ठिकाणी एकोणचाळीस अर्ज एकोणचाळीस हजार अर्ज आले होते. त्यामध्ये मित्रांनो बघा आता जवळपास चार हजार अर्जांची वाढ झाली आहे. पुढचा जिल्हा आहे बघा नागपूर कारागृह. नागपूर कारागृह या ठिकाणासाठी या जागेसाठी सोळा हजार चौतीस एवढे अर्ज आले आहेत. आणि मित्रांनो बघा नागपूर कारागृह या ठिकाणी तेवीस हजार नऊशे त्रेपन्न हा टोकन क्रमांक एवढ्या अर्जांसाठी आलेला आहे. पुढचा आहे बघा एस आर पी एफ गट क्रमांक चार म्हणजेच नागपूर. नागपूर या ठिकाणी मित्रांनो बघा तीन हजार तीनशे अठ्ठावन्न एवढे अर्ज आलेले आहेत. पुढील जिल्हा आहे एस आर पी एफ गट क्रमांक वीस म्हणजेच वरणगाव. वरणगाव या ठिकाणी सतरा हजार एकशे शहाऐंशी एवढे हा टोकन नंबर आला आहे. आणि मित्रांनो बघा अर्ज आहेत सतरा हजार पाचशे एकोणावीस एवढे अर्ज S R P F Varangaon या ठिकाणासाठी आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे मित्रांनो बघा S P Jalgaon. S P Jalgaon या ठिकाणी मित्रांनो बघा एक हजार सहाशे सत्त्याण्णव एवढे अर्ज चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आलेले आहेत. पुढचा आहे मुंबई कारागृह. मुंबई कारागृह या ठिकाणी मित्रांनो बघा अठ्ठावीस हजार पाचशे सत्तेचाळीस अठ्ठावीस हजार पाचशे सत्तेचाळीस एवढे अर्ज आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे बघा नाशिक कारागृह. नाशिक या ठिकाणासाठी एकवीस हजार पाचशे चौदा एवढे अर्ज आलेले आहेत. आता पुढील जिल्हा बघूया. पुढचा जिल्हा आहे एस आर पी एफ गट क्रमांक दोन पुणे. पुणे यासाठी मित्रांनो आठ हजार सहासष्ट हा टोकन नंबर आलेला आहे. एस पी वाशिम मित्रांनो बघा वाशिम पोलीस या ठिकाणासाठी दोन हजार चारशे तेवीस अर्ज आज चोवीस नोव्हेंबरपर्यंत आलेले आहेत. मित्रांनो पुढील जिल्हा आहे वाशिम बँड्समन. वान वाशिम बँड्समन या जागेसाठी तीनशे अठ्ठावीस <clears throat> अर्ज आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे एस आर पी एफ गट क्रमांक सात दौंड. मित्रांनो बघा S R P F Daund या जागेसाठी दहा हजार एकशे दोन अर्ज चोवीस नोव्हेंबरपर्यंत आलेले आहेत. पुढचा आहे बघा संभाजीनगर बँड्समन. संभाजीनगर बँड्समन या जागेसाठी तीनशे पन्नास प्लस अर्ज चोवीस नोव्हेंबरपर्यंत आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे बघा एस पी कोल्हापूर म्हणजेच कोल्हापूर पोलीस या जागेसाठी दोन हजार दोनशे छप्पन्न एवढे अर्ज आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे ठाणे शहर. मित्रांनो बघा ठाणे शहर या ठिकाणी आपण मागील व्हिडिओमध्ये बघितलं की अर्ज खूप कमी होते, मात्र आता मित्रांनो अर्जांची संख्या वाढत आहे आणि चार हजार पाचशे नव्वद एवढे अर्ज ठाणे शहर या जागेसाठी झालेले आहेत. पुढचा जिल्हा आहे पालघर चालक. पालघर जा चालक <clears throat> या जागेसाठी बघा एक हज एक हजार दोनशे एक अर्ज आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे पुणे शहर. पुणे शहर या जागेसाठी बघा वीस हजार दोनशे पाच वीस हजार दोनशे पाच अर्ज आलेले आहेत. एस पी बुलढाणा चालक. बुलढाणा चालक या जागेसाठी बघा मित्रांनो एक हजार पाचशे अठरा एवढे अर्ज आज चोवीस नोव्हेंबरपर्यंत आलेले आहेत. पुढील जिल्हा बघूया.
बघा मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे पिंपरी चिंचवड. पिंपरी चिंचवड यासाठी दोन हजार चारशे सत्तर एवढे अर्ज आलेले आहेत. पुढचा आहे भंडारा, एस पी भंडारा पोलीस यासाठी मित्रांनो एक हजार आठशे दहा अर्ज आलेले आहेत. S R P F Kolhapur, मित्रांनो बघा S R P F Kolhapur यासाठी तीन हजार दोनशे चौऱ्याऐंशी एवढे अर्ज आलेले आहेत. मित्रांनो बघा, आपण तीन हजार दोनशे चौऱ्याऐंशी प्लस असं मित्रांनो बघा प्लसचं साईन दिले आहे, कारण की का मित्रांनो सतत फॉर्म भरणे चालू आहे आणि यामध्ये वाढ ही सतत होत आहे, त्यामुळे आपण इथे प्लसचं साईन दिलेलं आहे. बघा S R P F Kolhapur या ठिकाणी तीन हजार दोनशे चौऱ्याऐंशी प्लस अर्ज हे आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे मुंबई बँड्समन. मुंबई बँड्समन या जागेसाठी बघा आठशे बहात्तर अर्ज आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे पुणे बँड्समन. पुणे बँड्समन यासाठी जवळपास नऊशे म्हणजेच आठशे अठ्ठ्याण्णव एवढे अर्ज आलेले आहेत. परभणी चालक या जागेसाठी बघा एक हजार चारशे साठ एवढे अर्ज आले आहेत. परभणी चालक <clears throat> या जिल्ह्यासाठी एक हजार चारशे साठ अर्ज आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे बघा S R P F Dhule. S R P F Dhule या जागेसाठी पाच हजार तीनशे अठ्ठावीस प्लस हे अर्ज आलेले आहेत. पालघर जिल्हा पोलीस, पालघर जिल्हा पोलीस या जागेसाठी एक हजार नऊशे एकसष्ट एवढे अर्ज आलेले आहेत. अकोला पोलीस बघा मित्रांनो, अकोला या ठिकाणी तीन हजार दोनशे तीन एवढे अर्ज आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे संभाजीनगर ग्रामीण. मित्रांनो आपण मागे संभाजीनगर शहर बघितलं होतं आणि आता इथे बघा संभाजीनगर ग्रामीण आलेलं आहे. संभाजीनगर ग्रामीण या जिल्ह्यासाठी या ठिकाणासाठी तीन हजार पाचशे बावन्न एवढे अर्ज आलेले आहेत. आता पुढे आहे मुंबई लोहमार्ग. मुंबई लोहमार्ग या जागेसाठी बारा हजार आठशे साठ एवढे अर्ज आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे अमरावती ग्रामीण. अमरावती ग्रामीण या जिल्ह्यासाठी पाच हजार तीनशे सव्वीस पाच हजार तीनशे सव्वीस एवढे अर्ज अमरावती ग्रामीण या जागेसाठी आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे बघा S P Ratnagiri. S P Ratnagiri या जागेसाठी नऊशे चौवेचाळीस एवढे अर्ज आलेले आहेत. एस पी बुलढाणा बघा मित्रांनो, एस पी बुलढाणा या जागेसाठी दोन हजार एकशे एकोणतीस दोन हजार एकशे एकोणतीस एवढे अर्ज आले आहेत. बघा पुढचा आहे नांदेड. नांदेड पोलीस या ठिकाणी एकोणतीसशे एक हा अर्ज क्रमांक मित्रांनो आज चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. पुढचा आहे बघा वाशिम चालक. मित्रांनो मागे आपण वाशिम बँड्समन बघितलं होतं, आता इथे वाशिम चालक आहे. वाशिम चालक या ठिकाणी बघा एक हजार सातशे एकोणनव्वद एवढे अर्ज आलेले आहेत. पुढचं आहे बघा S P Hingoli. S P Hingoli या ठिकाणी दोन हजार सातशे एक्क्याऐंशी एवढे अर्ज आलेले आहेत. पुढचं आहे S R P F Gondia. S R P F Gondia या ठिकाणी आठ हजार पाचशे ब्याण्णव एवढे अर्ज आलेले आहेत. पुढचा आहे एस आर पी एफ गट क्रमांक एक पुणे या ठिकाणी मित्रांनो बघा सहा हजार दोनशे आठ एवढे अर्ज आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे S R P F Kusadgaon. S R P F Kusadgaon या ठिकाणी चार हजार आठशे चौवेचाळीस एवढे अर्ज आज चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत आलेले आहेत. मित्रांनो बघा, यामध्ये काही जिल्हे सुटलेले असतील आणि त्या जिल्ह्यासाठी तुम्ही जर अप्लाय केले असेल, अर्ज केला असेल तर मित्रांनो बघा त्या अर्जाचा फोटो आम्हाला या दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला कृपया शेअर करा. त्यामुळे काय होईल, आम्हाला पुढील अपडेट द्यायला खूप मदत होईल. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे ही माहिती आपण बघितलेली आहे. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.